नमस्कार, जय महाराष्ट्र. गुढीपाडव्याच्या सर्व प्रेक्षक वर्गांना शुभेच्छा. ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा. uddhav Thackeray यांच्यासाठी महत्त्वाची आणि त्यांची ताकद काय आहे ती दाखवणारी ही बातमी. uddhav Thackeray यांना एकटं पाडण्यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा आणि संपूर्ण भारतीय जनता पक्षाची ताकद कामाला लावली. मात्र इतर नेत्यांसारखे uddhav Thackeray झुकले नाही, उलट ते जड जाताना दिसत आहेत. त्याची काही कारणं आहेत, तेच या व्हिडिओमधून आपण बघूया. मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी जेव्हा uddhav Thackeray यांची साथ सोडली तेव्हा थेट त्यांनी असा आरोप केला की राष्ट्रवादी पक्ष Shivsena हा संपवत आहे, तरीही अजित पवारांच्या मांडीला मांडी लावून uddhav Thackeray कसे बसू शकतात. तर दुसरीकडे uddhav Thackeray यांची साथ सोडताना महाविकास आघाडीतून बाहेर पडणारे अजित पवार थेट उपमुख्यमंत्री झाले. यामुळे तर दुसरी गोष्ट, ज्या भ्रष्टाचाराचा आरोप करताना पंतप्रधानांनी उल्लेख केला त्याच नेत्यांना आपल्या पक्षात घेतलं. ज्या भारतीय जनता पक्षाने गाडीभर पुरावे असे सादर करणार होते तेही केलं. इतकं सारं असताना uddhav Thackeray शिंदेपेक्षा वरचढ ठरले आणि सर्वात जास्त जागा महाविकास आघाडीच्या uddhav ठाकरेंना मिळाल्या. तर आपल्या 13 खासदारांसाठी शेवटच्या क्षणापर्यंत शिंदेंना झुकावं लागतंय, झगडावं लागतंय. यावरूनच खरी Shivsena कोणाची हा सवाल विचारलेला आहे. मित्रांनो, खरी Shivsena कोणाची, शिंदेची की ठाकरेची? कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.